सर्वप्रथम I D F C First Bharat या संस्थेच्या या स्तुत्य उपक्रमाचे या ठिकाणी एक पत्रकार म्हणून, परळी शहराचा एक नागरिक म्हणून मी त्यांचं सर्वप्रथम मनापासून खूप खूप अभिनंदन करू इच्छितो आणि आभारही व्यक्त करू शकतो. तर या ठिकाणी I D F C Bharat या संस्थेचे संचालक आदरणीय शरद डेडे सर जेव्हा काल आम्हाला भेटले आणि या कार्यक्रमाची सूचना केली की सर, परळी शहरामध्ये नटराजमध्ये आम्ही हा कार्यक्रम घेतोय, तर त्यांना मी सांगितलं की सर, आमच्या परळी शहरामध्ये राजकारणाला जास्त प्राधान्य दिलं जातं आणि अशा कार्यक्रमाची आमच्या परळी शहराला खूप नितांत गरज आहे. कदाचित आज एखादा राजकीय कार्यक्रम असता तर इथे जागा पुरली नसती, बरोबर आहे की नाही? परंतु आज I D F C First Bharat या बँकेने, या संस्थेने या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांना आपल्या मार्गदर्शनासाठी बोलावून आज स्तुत्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. हा कार्यक्रम बघून मला नायक या चित्रपटातील अनिल कपूरची भूमिका आठवली. त्या नायक चित्रपटामध्ये अनिल कपूरने राजकारणात जावं की नाही, आहे की नाही, यासाठी स्वतः अनिल कपूरचं सुद्धा मन नव्हतं की मी राजकारणात जावं, नाही का? परंतु जेव्हा अख्खा देश आणि पब्लिक सांगते की लोकांच्या कल्याणासाठी पत्रकार मंडळी सुद्धा राजकारणात गेली पाहिजे, एका ठिकाणी अख्खी पब्लिक असताना एक अपंग मुलगा लंगडा असतो, तो बसलेला असतो आणि तो सुद्धा भावना विवश होऊन अनिल कपूरला म्हणतो की साहब, अपना देश मेरे जैसा लंगडा हो गया है, है ना, अपंग झालाय आणि म्हणून आपल्यासारख्या माणसाची आपल्या देशाला खूप नितांत गरज आहे. हा चित्रपटातला सीन मला या ठिकाणी आठवला. म्हणून आपल्या परळी शहरातील आपल्या महिलांना अशा कायद्याच्या दिग्गज माणसाच्या मार्गदर्शनाची नितांत गरज आहे. मित्र, आज या ठिकाणी आदरणीय कस्तुरे सरांनी एक नंबर सांगितला, किती जणांच्या लक्षात आहे नंबर वन वन टू, एकशे बारा, बरोबर आहे की नाही? महत्वाचा मुद्दा सांगितला, कारण अलीकडच्या क्षेत्रात काही सिक्रेट गोष्टी आपल्याला कोणी सांगत नाही. साहेबांनी सांगितलं त्यांचं शब्दशः आभार आपण, नाही का, बरोबर आहे की नाही? कारण पर्सनल सिक्रेट गोष्टी आपल्याला कोणी सांगत नाही, ठीक आहे नाही? साहेबांनी सांगितलं इथं उपस्थित राहून आजच्या आपल्या कार्यक्रमाचं सार्थक झालं असं मला वाटतं. या वन वन एकशे बारा या नंबरचा अनुभव आम्ही पण घेतला. माझा छोटा भाऊ पुण्याला भाजीपाल्याचा व्यवसाय करतो, त्याचं भाजीचं एक गठोडं रस्त्यात आलं आणि त्या भाज्याचं गठोडं रस्त्यात आल्यामुळं पोलिसांनी भावाला माझ्या अमरी तुमरी सुरू केली.
की तुझं गटुडं रस्त्यात आलं, तू लगेच काढून घे. भाऊ म्हणला, साहेब माझं गटुडं काढून घेतो, मला गिरायकाचा गरजा खूप आहे, हे गिरायक कमी झालं की मी लागलीच काढून घेतो. मग माझ्या भावाची आणि त्या साहेबाची हमरी तुमरी झाली. नाही म्हणे तू आत्ताच घेतला पाहिजे. आणि मग साहेब म्हणे तू ये, तुला दाखवतो, तुझा काटा जप्त करतो, तुझा भाजीपाला सगळा टेम्पोत भरून देतो. भाऊ माझा गेला घाबरून. तितक्यात एक बाजूला मुलगा होता, त्यांनी ती मोबाईलमध्ये शूटिंग काढली, साहेब दरडावलेले आणि हा विनंती करायला है ना. आणि मग त्या भावाने मला फोन केला साहेब गेल्याच्या नंतर, मला म्हणे भैया मला असं असं झालं, साहेब म्हणले तुझं सगळं टेम्पोत भरून देतो, तुझ्यावर गुन्हा दाखल करतो, तुझं भाजीचं गटुडं रोडच्या बाहेर आले आणि तुझ्यावर कारवाई करतो. मग आता सकाळपासून संध्याकाळपर्यंत भाजीपाला विकणाऱ्या माझ्या भावाला सुद्धा हे एकशे बाराचा नंबर माहीत नव्हता. त्याला मी सांगितलं तू एकच काम कर, हे एकशे बारा लावून बघ काय होते बघू पुढे. त्यांनी लावला एकशे बाराचा नंबर, लागलीच पोलीसची गाडी आली, परंतु त्या गाडीमध्ये त्या साहेबाचे दोस्तच होते, डिपार्टमेंटचीच गाडी होती ना, बरोबर आहे. परंतु ते साहेब म्हणे काय झालं, त्यांनी सगळी हकीकत सांगितली, साहेब मी माझं गटुडं भरून घेतलंय आता, परंतु माझ्यावर कारवाई करण्याचा काय विषय आहे, है ना. ते म्हणले जाऊ द्या जाऊ द्या. मग बंधूला मी सांगितलं तुम्ही जे व्हिडिओ शूटिंग मारली, साहेब ज्या तोऱ्यात बोलायले तो व्हिडिओ सुद्धा त्यांना दाखवा, त्यांच्या मित्र पोलीस असलेल्यांना. मग तो व्हिडिओ त्यांनी दाखवला, जाऊ द्या जाऊ द्या म्हणजे आता ते डिलीट करून टाका, हे दाखवू नका कोणाला. एवढी मोठी ताकद कायद्यामध्ये आहे. परंतु दुर्दैव असं आहे, न्याय व्यवस्था, प्रशासन व्यवस्था है ना, पोलीस प्रशासन व्यवस्था, या व्यवस्थेमध्ये कायदे किती जरी चांगले असले तरी या घटनाचे किंवा या कायद्याचे निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा त्यावेळेस म्हणले होते की कायदे कितीही चांगले असले आणि ते राबवणारी जर व्यक्ती व्यवस्थित नसली तर त्या कायद्याचा काहीच उपयोग नाही. म्हणून संवेदना असणारी प्रशासन व्यवस्थेत माणसं असणं. मग सक्षमीकरणाचा अर्थ काय? आम्हाला एक्सपर्ट लोकांनी समजून सांगितलं पाहिजे. महिला सक्षमीकरण इथून जात असताना प्रत्येक महिलाला वाटलं पाहिजे की मी इथून काहीतरी वेगळं घेऊन चालले, है ना. कारण सक्षमीकरणाचा अर्थ आम्ही आर्थिकदृष्ट्या सुद्धा सक्षम असणं काळाची गरज आहे. या ठिकाणी आपल्या आदरणीय शिक्षण अधिकारी साहेबांनी सांगितलं की मुलांना आम्ही खिचडी देतो, कपडे देतो, welcome, स्वागत आहे या गोष्टीचं. परंतु सर, या देशातल्या गोरगरीब लोकांना उच्च दर्जाचं शिक्षण हवं आहे, जे अरविंद केजरीवाल दिल्लीमध्ये देतात. आता इंग्लिश स्कूलची मुलं सरकारी शाळा जातात, आमच्या इथे का नाही घडत? आमच्या इथं घडलं पाहिजे साहेब. आम्हाला खिचडी नको, तुमचे कपडे नको, आम्हाला उच्च दर्जाचं शिक्षण द्या, आम्हाला उच्च दर्जाची दवाखाने द्या. का? कारण आम्ही गेल्या कोरोनाच्या काळात बघितलं, लोक गॅस वाचून गेले नाही का, दवाखाने नव्हते, है ना.
म्हणून दवाखाने जास्तीत जास्त उभा राहिले पाहिजे, गली बोळात चौका चौकात दवाखाने उभा राहिले पाहिजे. बरेचशा वक्त्यांनी सांगितलं या योजना त्या योजना, किती जणांच्या लक्षात राहिल्या या योजना? आमच्यापर्यंत या योजना पोहोचतच नाही. बरोबर आहे? रिअल फॅक्ट आहे. एक अर्थशास्त्र शिकवणारा प्राध्यापक होता शेख युनुस. बेंबीच्या देठापासून पाणी पिऊ पिऊ कॉलेजमध्ये मुलांना अर्थशास्त्र नावाचा विषय शिकवत होते आणि तो विषय विद्यार्थ्याच्या डोक्यावरून जात होता. त्या प्राध्यापक असलेल्या शेख युनुसच्या लक्षात आलं की समाजातल्या तळागाळातल्या गोरगरीब जनतेच्या महिलांचं अर्थशास्त्र खूप वेगळं आहे आणि आपण पुस्तकातलं शिकवायला अर्थशास्त्र खूप वेगळं आहे, है ना? आणि म्हणून त्या शेख युनुसनं त्या प्राध्यापक पदाचा राजीनामा दिला आणि दहा महिला एकत्र केल्या, गोरगरीब महिला एकत्र केल्या, त्यांचे दहा दहा रुपये वीस वीस रुपये एकत्र तयार केले, सगळ्यांचे पैसे जमा झाले, शिलाई मशीन घेतल्या, त्यांनी पुढे रेडीमेड कपड्याचे कारखाने उभा केले आणि मग बचत गटाची नावाची जी चळवळ आहे त्या प्राध्यापक शेख युनुसनं सुरू केली, त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला. म्हणून प्रॅक्टिकली योजना आपल्या गोरगरिबापर्यंत पोहोचणं काळाची गरज आहे मित्रांनो. कथनी आणि करणीमध्ये फरक असता कामा नये, नाही का? का चुकतंय काही? बरोबर आहे ना? हे सक्षमीकरण किती महिलांच्या डोक्यात बसलाय सांगा मला. आम्हाला वाटलं इथल्या काहीतरी महिलांना काहीतरी धंद्याविषयी काहीतरी मार्गदर्शन मिळेल, नाही का? रोजगार पाहिजे आम्हाला, कारण कोरोनामध्ये अनेक जणांची वाट लागली, घर संसार उद्ध्वस्त झाले, नाही का? आम्ही बँकेत जातो कर्ज मागायला, मुळतः आमचं बँकेचं खातं जनधन खातं आहे, झिरो बजेटवर. का चुकाय नाही? बरोबर आहे की नाही? आमच्या बऱ्याचशा महिलांची खाते अकाउंट जनधन खाते आहे मोदीजी, नाही का? झिरो बजेटवर. बँकेचा मॅनेजर आम्हाला म्हणतो सीएचा रिपोर्ट आणा, म्हणजे तुम्ही किती उलाढाल केली. अरे बाबा, आमचं खातं झिरो मधून सुरू झाले तर तुला उलाढाल कुठली दाखवावी आम्ही, है ना? कुठली? आणि सीए, तो सीए आम्हाला सात सात हजार रुपये मागतो सीए रिपोर्ट द्यायला. हे किती गणित आहे, ही विसंगती आहे. जमीन आणि आसमानचा फरक आहे या गोष्टीमध्ये, है ना? हे प्रॅक्टिकली है ना, आम्ही भाषण ठोकतो याच्यात आणि प्रॅक्टिकली जगण्यात जमीन आसमानचा फरक आहे. त्याला आमचं खातंच झिरो मधलं जनधन मधलं आहे, त्याला सीएचा रिपोर्ट कुठून द्यावा आम्ही, है ना? तिथे गेल्यावर ते आम्हाला सिबिल रिपोर्ट मागतात. किती महिलांना माहिती आहे सिबिल रिपोर्ट काय भानगडे, कशासाठी मागतात ते सिबिल रिपोर्ट, याचाच पता नाही आम्हाला, नाही का? सिबिल रिपोर्ट कुठून द्यायचा यांना? ज्याचं खातं झिरोवर आहे ते यांना सिबिल रिपोर्ट कुठे द्यायचा? अशा मॅनेजरच्या मेंदूला मुंग्या येण्यासाठी काय करावं लागेल त्याचं सांगतो मी, बरोबर?
अशाच एका महिला बहिणीने बँकेत अर्ज केला, मला कर्ज पाहिजे, नाही का? त्यांना बी आपल्यासारखाच अनुभव आला. एका माझ्या महिला भगिनीला असंच बेजार केलं. त्यांचा मुलगा आला माझ्याकडे, सर म्हणला मॅनेजरने लय बेजार केलं म्हणला, ते काय कर्ज द्यायच्या काही भानगडीत नाही. मी म्हणलं तू एक काम कर, मॅनेजर कशाला भेटते हे मला माहिती. म्हणजे कशाला भेटते, तू सरळ पेंडावर ठोक तिथे, बँकेच्या समोर उपोषण लाव. ते म्हणला सर माझी आई कधीच घराच्या बाहेर आली नाही, चार माणसात बेइज्जत होईल आणि मग आपल्याला त्या उपोषणाचं लेडीजना कसं बसावं, मग उपाशी मग तुमच्यात संघर्ष करायची तयारी नसेल तर मग घरात हातपाय तोडून उपाशी मरा. आणि तुम्हाला संघर्ष करायचा असेल, पैसा नसेल तर संघर्ष हे भांडवल ठेवून लढायला शिका. त्याला सांगितलं तू पेंडाल ठोक लाव तिथे, जोपर्यंत मला कर्ज देत नाही तोपर्यंत तुझ्या दारात उठत नाही. त्या पट्ट्याला डेअरिंग केली, आईला बसवलं. मग त्यांच्यासारखे अनेक कर्जदार आले, मॅनेजरच्या कॅबिनमध्ये घुसले. आमच्या फाईलचं काय झालं विचारायला लागले. मग मॅनेजरचं टेन्शन वाढलं, नाही का? दहा लोक आले, पंधरा लोक आले, मग आमच्यासारखे हौशी कार्यकर्ते आले, देत कसं नाही, दिलंच पाहिजे, सुरू झाल्या घोषणा, बरोबर. आणि मग मॅनेजरला वाटलं आता खेळ कुठेतरी बिघडायला आहे, पोलिसांना बोलून घेतलं, मध्यस्थी करायला लावली, त्यांचं दहा लाखाचं कर्ज मंजूर केलं. आपल्याला लढता आलं पाहिजे, है ना? लढण्याची उमेद आमच्यामध्ये पाहिजे, बरोबर आहे की नाही?